मैला मिश्रीत पाणी बंद केले पंढरपूर नगरपालिकेने. गणेश अंकुशराव.
वाळू काढतील वाळू. चेंबर चेंबर इथनं असं येते, तिथे इथनं असं योगी सगळा पूर्ण हे फुटलं तर चेंबर नाही त्या दिवशी त्याच्यात पाणी जात होतं. अमोल,
मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. मागच्या चार पाच दिवसाखाली आम्ही इशारा दिला होता की चंद्रभागेत अ, मिसळणारं सांडपाणी, पासष्ट एकरचं चंद्रभागेत मिसळणारं पाणी न बंद केल्यास आम्ही ते पाणी अ, सर्व नेते मंडळी, पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना पाठवणार. पण शासनानं आमच्या इशाऱ्याची गंभीर दखल घेतली आणि लाखो साधू संतांच्या अ, पदस्पर्शानं पावन झालेल्या चंद्रभागेत जे पाणी जात होतं ते पासष्ट एकरमधून येणारं पाणी नगरपालिकेनं बंद केलेलं आहे. त्यामुळं आमचं आंदोलन चंद्रभागेत सांडपाणी जाणारं बंद केल्यामुळं आमचं आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये शासनानं, नगरपालिकेनं अं, चंद्रभागेत अं, सांडपाणी मिसळू नये याची खबरदारी घ्यावी, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं कायमस्वरूपी हा लढा चालू ठेवावा लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.